सुरेखा राजेंद्र गाडवे, राहणार ओतूर, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. मी इथं ओतूरवरूनच येत असते, ब्राह्मणवाड रोडवरून. 3 महिने झाले मी थेरपीला येते. तर 3 महिन्यात मला एक महिना नाही पण 2 महिन्यानंतर मला चांगला गुण आलेला आहे. माझ्या पाठीमध्ये मुंग्या येत होत्या, पाठीमध्ये सारख्या शिरा भरायच्या अशा इकडून इकडून, त्या शिरा पण राहिल्या आणि मुंग्या पण थांबल्या. आणि आता पित्तर पाटामध्ये अक्षरशः माझा हा हात आहे ना, हा असं मला जेवता पण येत नव्हता, केस पण विचारता येत नव्हती. तर या हाताने मला आता केस विचारता येतात, जेवता येतात आणि मुंग्या पण थांबलेल्या आहेत माझ्या ह्या हातात. इतकी खराब शिरडले पण होते असं जेवण केस पण एक दिवशी माझ्या मालकाने माझी बांधली होती. त्याच्यामुळे मला कष्ट, आम्ही म्हणजे दोघं पण नवरा बायको शेती कष्ट करीत असतो. मला भरपूर गुण आला आणि इतरांना पण सांगणार मी का थेरपीमध्ये येऊन आपला गुण घेत जायचा, बरं वाटतं आपल्याला सगळं. म्हणजे
आईने शेती काम केल्यामुळे आईना खूप त्रास जाणवला आणि शरीराकडे दुर्लक्ष केलं, परंतु त्रास इतका झाला की पाठीमध्ये कंटिन्यू मुंग्या यायच्या, दुखायच्या.
त्रास झाला. दुर्लक्ष केलं. आणि माझे आता फक्त कंबर आणि गुडघे जरा थोडे दुखतात, तर ते पण क्लिअर होणार आहेत आता, सर म्हणतात होणार आहे.
थोडंसं दुखतंय.
आणि मी रेग्युलर थेरपी घ्यायला येतेच आहे, राहत नाही, खाडा करीत नाही. त्याच्यामुळे मला चांगली म्हणजे आईवडिलांच्या पण घरी शेती केली, मालकाच्या पण घरी शेती केली आणि आता मला बरंच फरक पडलेला आहे या थेरपीमुळं.
हाताच्या त्रासाला किती दिवसापासून त्रास होतो हाताचा?
हाताचा त्रास मला होत होता पण एवढा नव्हता, पण ह्या पंधरवाड्यात इतका त्रास झाला ना.
जास्त काम केलं का तू काही
काम काहीच केलं नव्हतं, पण एका एकी म्हणजे असं एक वडीत होते, वडता वडता एकदम शिरेन माझी एकदम अशी बंद झाली. मला बरं मी रडत बसले होते. मग पोरगं म्हटलं आई डॉक्टरकडे चाल, मी म्हटलं नाही, मी थेरपी घ्यायला जाते ना, मला थेरपीचाच गुण घ्यायचा आहे, किती येतोय किती नाही ते बघायचं म्हटलं, मी थेरपीच घेणार म्हटलं हाताला पण. आणि मग सरांना सांगितलं, मग मला सरांनी ती याची थेरपी दिली आणि माझा तर माझा हात त्याच दिवशी मला केस बांधता आले आणि जेवता पण आले.
बायोची थेरपी. कोणती थेरपी सगळ्यात जास्त आराम वाटतो?
आता मी ही एक थेरपी घेतली ना, त्या थेरपीने मला
परिवार कवच प्रो आणि त्याच्यावर पद्मत बायोची थेरपी
ती थेरपी आता मला दिली ना, मला एकदम मोकळं मोकळंच वाटलं त्या थेरपीने आता दिलेली.
तुला आता कसं वाटतं, किती टक्के बरं वाटतंय तुला?
मला 50% फरक वाटला त्या थेरपीने. मला आता हे 50% फरक वाटला, पण कमरेला पण वाटला आणि गुडघ्यांना पण वाटला. मी या जातानीच म्हटले यांना, म्हटलं मला अहो ती थेरपी तुम्हाला भेटली का? ते म्हणतात नाही. म्हटलं मला आज भेटली, पण मला इतकं बरं वाटतं ना, एकदम मोकळं मोकळं वाटतं बाहेर बाथरूमला जाताना. मी त्यांना सांगितलं दोघी तिघींना पण.
म्हणजे परिवार कवच प्रोची थेरपीवरून छान आहे की आईना लगेच म्हणजे थेरपीवरून खाली आल्या आल्या गुडघ्यांना आणि कमरेला छान आराम पडलाय, हाताला पण आराम पडलाय.
फरक हाताला तर एकदम म्हणजे मी तर सांगते ना, मला येतच नव्हतं. 2 दिवस केस बांधता येत नव्हते. एक दिवस मालकाने माझ्या क्लिप लावून दिला आणि साडी तर मी डाव्या हाताने कशी गुंडाळीत होते माझं मला. आता आम्ही काही ड्रेस ब्रेस काही घालीत नाही, त्याच्यामुळे आपली कशी तरी ड्युटी अशी खोचली होती 2-3 दिवस.
पण ती थेरपी दिल्यावर मला साडी घालता यायला लागली, केस पण बांधता यायला लागली. माझ्या जाऊनी मला एकदा पट्टा दिला, म्हणजे ह्यो पट्टा तरी लाव तुझ्या हाताला गुंडाळ. पण ती थेरपी भेटल्यापासून पट्टा पण लावायचा बंद केला मी घरी. आणि चांगलं झालं.
बरोबर. खूप छान आराम आईंना थेरपीनी पडलेला आहे.
हां, मला भेटलं.
आपल्या सरांबद्दल आणि मॅडमबद्दल थोडंसं.
सर तर सर काय एकदम माझ्या आपल्या मुलांसारखेच आहे, म्हणजे एवढे समजून सांगतात. गणेश सर पण सांगतात, हे पण सर, सगळे सर सांगतात. आणि मॅडम म्हणजे काय आपल्या त्या मुलीच आहेत, इकून इकून आल्या का आई बाबा म्हणत राहणार, सगळं समजून घेणार आम्हाला, हसून खेळून राहतात फार पहिल्यापासून. जशी मी येते ना तशा सगळ्या हसून खेळून असतात त्या दोघी तिघी पण.
बरोबर आहे.
म्हणजे हां.
शारीरिक शारीरिक व्याधी बरोबर मानसिक पण.
तुझी केस विचारली होती का त्यांनी?
हा, एक दिवशी माझी गौरी मॅडमनी माझा इथं आल्याच्या नंतर माझी केस इडीवाकडी गुंडाळून क्लिप लावून दिला होता, का तर तो हात वर होत नव्हता, दिला होता. एवढं केस खरंच दिला होता, केस गुंडाळून दिला इथं. इतका माझा हात दुखत होता, म्हणजे त्यांना दिसतच होतं. ते मस्त म्हणायचे बाबांना का तुम्ही थांबा, तुम्ही थांबा. ते काय थांबले नाही, माझे मालक काय आले नाही. त्यांना पण मी आता सांगणार आहे, त्यांना पण थेरपी चालू करणार आहे.
बरोबर आहे.
हां,
दवाखान्याचा खर्च मोरे थेरपी.
तू लोकांना काय संदेश देऊ इच्छिते?
लोकांना सांगणार मी का तुम्ही थेरपी घ्यायला जात जा, डॉक्टरकडे जाऊ नका. थेरपीपासून आपला काय फायदा आहे काय नाही, तिथं काय गोळ्या औषधं काही आयुर्वेदिक काहीच नाही आहे. त्याच्यापासून फक्त आपल्याला थेरपी घेतल्यापासून आपले सगळे आजार बरे होतात.
काय तुला त्रास झाला का थेरपीनं?
नाही, मला काहीच त्रास नाही झाला. उलट मी थेरपी घेऊन गेले का 2-3 तास घरी गेले का एकदम फ्रेश वाटतं मला.
आता कामं करते का घरची?
हा, करते काम घरातले.
व्हेरी गुड, छान.
घरातली काम
तिचा चेहराच सांगून जातो की किती तिला.
आईच्या चेहऱ्यावर स्माईलच सांगून जाते.
नाही, घरातली कामं करते.
आता रडत नाही ना तू?
नाही, आता नाही रडत का 2 दिवस रडत होते ते इथं येऊन.
3 दिवस ही रडत होती सेंटरला.
पण पोरींना पण मी सांगायची मॅडमला मला ती थेरपी द्या, पण मॅडम काय म्हणायच्या, आई तुझी सरांकडून सही घेतली नाही मग तुला आम्हाला तुला काही देता येणार नाही, एकदा सरांची सही घे मग तुला आम्ही ती थेरपी देऊ शकतो.
नाही. बरोबर आहे.
आणि मग सरांनी सही दिल्याच्या नंतर ती थेरपी लावल्या, मला इतकं बरं वाटलं ना, मी इथंच म्हणजे मला हात वळायला लागला आणि सगळं म्हणजे मागं पुढं मला 8 दिवस जेवता पण येत नव्हतं उजव्या हाताने, मी डाव्या हातानेच जेवत होते अक्षरशः, डाव्या हातानेच खायची, तो पोट पण भरत नसायचं डाव्या हाताने माझं. पण आता मला ह्या हाताने ना आज पण दिली ना तर आज तर एकदम म्हणजे असा थोडा का होईना असा सरळ व्हायला लागलाय जरा, असा लय म्हणजे असा लटलट उडत होता तो उडत नाही आज जास्त, नाही तर रोज उडायचा असा थरथर करायचा माझा हात. मला लय बरं वाटतं ह्या थेरपीपासून मला इतकं बरं वाटतं ना. मी इतके डॉक्टर केले मुंबई पुणा सगळी कपार संगमनेर, जिकडं नाही तिकडं डॉक्टरकडे नेलेली. गुडघ्यांमध्ये मी इंजेक्शन पण घेतलेली आहेत 3 महिने, ह्या गुडघ्यात 3, ह्या गुडघ्यात.
अरे आणि ते माशी माशी चावून.
हा, नाही खरंच केलेले मी गोळ्या औषधं पण आयुर्वेदिक खाल्लं, डॉक्टरची पण गोळ्या औषधं भरपूर खाल्ल्या.
खर्च खर्च किती खर्च झाला आतापर्यंत?
आता भरपूर झाला असेल तरी फार आता मला नाही एवढं सांगता येणार, पोरं करणार होते करीत होते त्याच्यामुळे मला पण एवढं नाही सांगता येणार, पण भरपूर खर्च झाला असणार आहे.
कमीत कमी लाख रुपये गेले असेल.
हा, गेले असणार आहे.
आता किती खर्च केलाय मोरे थेरपीला आल्यापासून?
आता काय नाही, फक्त 500 रुपयाची 2 बेडशीट घेतलेली, काहीच खर्च केलेला नाही.
ते आपल्याला
बाकी काय नाही, ते बी आमच्यासाठी दिलेली त्यांनी, ते पण काय दुसऱ्यांसाठी नाही, ते आमच्यासाठी ते दोन बेडशीट दिलेली.
तू लोकांना काय संदेश देऊ इच्छिते, ज्यांचं हात दुखतोय, मान दुखते, कंबर दुखते, त्यांना काय सांगू
त्यांना सांगणार ना, तुम्ही मोरेबे थेरपीमध्ये जाऊ शकता. तिथे गेले का तुमची कंबर, मान, मणके सगळे दुखणार, गुडघे पण दुखणार नाही, दुखायचे कमी होणार आहे. माझे कमी झालेले दुखायचे. तुम्ही पण जाऊ शकता तिथं आणि तुम्ही ती थेरपी घेऊ शकता म्हणून.
तुला कोणी काही गोळ्या वगैरे दिल्या होत्या का मोरे फिजिओथेरपीमध्ये?
नाही नाही, मला उलट इथं आल्या मला गणेश सरांनी सांगितलं, आई तुझ्या काय असतील ना घरामध्ये गोळ्या बिळ्या, त्या सगळ्या गोळ्या आहे ना तू बाहेर फेकून दे, तू अजिबात खाऊ नको. आणि मी 3 महिने झाले इथं येते, एक पण गोळी खात नाही, नाही तर रोज मला एक गोळी तरी खायला लागायची. दिवसभर काम केलं का मी पेन केलं गोळी खाणार संध्याकाळची, तेव्हा मला झोप यायची. पण मी जशी इथं 3 महिने झाले तशी येते ना तशी एक पण गोळी खात नाही. चार बाऱ्या पोरगं म्हटलं, आई तर तुला डॉक्टर कडून येतो, एखादं इंजेक्शन घे, गोळ्या घे हातासाठी, तरी मी गेले नाही. म्हटलं नाही, मला बघायचं, म्हणलं थेरपी घेऊनच मला हात क्लिअर करायचं आहे, म्हटलं मी काय गोळ्या येणारच नाही. मग म्हटलं मी काय बोलणार अजून तुझ्यापाशी, तू जर येत नाही मग मी काय करणार. पण मी काय डॉक्टरकडे गेले नाही.
खूप खूप धन्यवाद आईंसाठी. एकदा छान असा फरक थेरपीने पडलेला आहे. आईंचा चेहरा सांगून जातो की त्यांना थेरपीने किती फरक पडलेला आहे. खूप खूप धन्यवाद आई.